मंडळी, तुम्ही वृश्चिक राशीचे आहात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. वृश्चिक राशीबद्दल आज आपण काही खास रहस्य जाणून घेणार आहोत. शिवाय या लोकांचा स्वभाव सुद्धा जाणून घेणार आहोत आणि या लोकांच्या जीवनात तिशीनंतर काय बदल घडतात हे सुद्धा या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. vrushchik rashi म्हणजे जलतत्वाची राशी. मंगळ आणि प्लुटो ग्रहांनी प्रभावित असलेली ही एक खास राशी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या राशींची लोक म्हणजे जणू काय एखाद्या सिनेमातला हिरो किंवा हिरोईन, ज्यांचं आयुष्य रहस्यांनी भरलेलं असतं. तुम्ही जर वृश्चिक राशीचे असाल तर कदाचित तुम्हाला हे सगळंच खरं वाटेल. तुमची राशी वृश्चिक नसेल तर काही हरकत नाही. तुमच्या ओळखीतल्या कोणाची वृश्चिक राशी असेल तर त्यांची रहस्य आणि त्यांच्या तिशीनंतर होणारे बदल तुम्हाला जाणून घ्यायला नक्कीच मजा येईल. चला सुरुवात करूया. वृश्चिक राशीची लोक काही करायचं ठरवलं तर पूर्ण झोकून देतात. मग ते प्रेम असो, करिअर असो की एखादं स्वप्न. तुम्हाला माहिती आहे का, ही लोक प्रेमात इतके एकनिष्ठ असतात की त्यांच्यासारखा पार्टनर मिळणं म्हणजे लॉटरी लागण्यासारखं आहे. पण हो, हा उत्कट स्वभाव कधी कधी थोडा मत्सर किंवा सगळं माझ्या मनासारखं हवं असं वळण घेऊ शकतो. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुमच्या जवळच्या वृश्चिक राशीच्या मित्राने जरा जास्तच पॉझिटिव्हनेस दाखवले? तर कमेंट नक्की करा. वृश्चिक राशीच्या लोकांना समजणं म्हणजे जणू एखादं कोडं सोडवण्यासारखं आहे. ह्या व्यक्ती आपल्या मनातलं सगळंच कधीच सांगत नाही. त्यांचं आयुष्य म्हणजे एक बंद डायरी, ज्याची चावी फक्त त्यांच्याकडेच असते. तुम्ही जर त्यांना विचारलं की काय चाललंय तुझ्या आयुष्यात, तर ते हसत हसत सगळं ठीक आहे असं म्हणतील, पण खरं काय आहे ते कधीच सांगणार नाहीत. तुमच्या ओळखीत असं कोणी आहे का, हेही कमेंट करून नक्की सांगा. वृश्चिक राशीचे लोक म्हणजे खरे योद्धे. कोणतेही आव्हानं आली तरी ते मागे हटत नाहीत. एकदा का त्यांनी काही ठरवलं तर ते साध्य करूनच मोकळे होतात. तुम्हाला माहिती आहे का, ही लोक इतकी जिद्दी असतात की कठीण परिस्थितीतही शांत राहून योग्य निर्णय घेऊ शकतात. कधी तुमच्या आयुष्यात असा कोणी भेटलाय का जो संकटातही रॉकसारखा ठाम राहतो? कमेंट नक्की करा. शिवाय बाहेरून वृश्चिक राशीचे लोक कठोर दिसत असली पण आतून मात्र खूप भावनिक आणि संवेदनशील असतात. त्यांच्या भावना खूप खोल असतात, पण त्या व्यक्त करायला ते थोडे कचरतात. पण एकदा का त्यांचा विश्वास जिंकला तर ते आपल्यासाठी काहीही करू शकतात. पण हो, जर कोणी त्यांचा विश्वास तोडला तर ते सहन करत नाहीत. तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का की वृश्चिक राशीच्या व्यक्तीने तुमच्यासाठी खूप काही केलं पण त्यांना दुखावलंच तर ते खूप रागावले? नक्की सांगा. आता जरा त्या गोष्टी सांगूया ज्या वृश्चिक राशीची लोक लपवतात.
तयार आहात ना? चला जाणून घेऊया. जर कोणी वृश्चिक राशीच्या व्यक्तीला दुखावलं किंवा विश्वासघात केला तर ते कधीच विसरत नाहीत. ते थेट काही करत नाही, पण योग्य वेळी बदला घेण्याची योजना आखतात. पण हे सगळं इतकं गुपचूप करतात की कोणालाच कळत नाही. तुमच्या ओळखीत असं कोणी आहे का जो जुन्या गोष्टी मनात ठेवतो? कमेंट करून नक्की सांगा. शिवाय वृश्चिक राशीच्या लोकांना इतरांचं मन ओळखण्याची कमाल क्षमता असते. त्यांची अंतर्ज्ञान शक्ती इतकी तीक्ष्ण असते की ते तुमच्या चेहऱ्यावरून तुमच्या मनात काय चाललंय ते ओळखू शकतात. म्हणूनच त्यांच्याशी खोटं बोलणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुमच्या वृश्चिक राशीच्या मित्राने तुमच्या मनातलं अगदी अचूक ओळखलंय? कमेंट करून नक्की सांगा. आता बाहेरून शांत दिसणारे हे वृश्चिक राशीची लोकं आतून खूप भावनिक आणि त्यांच्या मनात विचारांचा गोंधळ असतो. ते स्वतःच्या भावनांशी झगडत असतात, पण हे लोकांना कळू देत नाहीत. कधी कधी ते स्वतःला इतरांपासून थोडं लांब ठेवतात, जेणेकरून त्यांचा हा संघर्ष लपेल. तुमच्या जवळ असा कोणी आहे का जो खूप शांत असतो पण त्यांच्या मनात काय चाललंय हे कोणालाच कळत नाही? हेही शेअर करायला विसरू नका. आता वृश्चिक राशीच्या विशेष गोष्टी सांगायच्या तर त्या खूप खास आहेत. एकदा तुमच्यावरती प्रेम करायला लागले की ते आयुष्यभर साथ देतात. वृश्चिक राशीची लोकं ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी काहीही करायला तयार होतात. त्यांचा विश्वास जिंकणं कठीण असतं, पण एकदा विश्वास मिळाला की ते तुमच्यासाठी जीव लावतात. तुमच्या आयुष्यात असा कोणी आहे का वृश्चिक राशीचा जो तुमच्यासाठी नेहमीच हजर असतो? याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये एक नैसर्गिक आकर्षण असतं. त्यांचे डोळे, त्यांचं बोलणं सगळं जणू जादूसारखं असतं. लोक त्यांच्याकडे खेचले जातात आणि त्यांचं गूढ व्यक्तिमत्व सगळ्यांना भुरळ घालतं. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुमच्या ओळखीतला वृश्चिक राशीचा माणूस सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो? कमेंट करून सांगा. vrushchik rashi म्हणजे परिवर्तन आणि पुनर्जन्मही असू शकतो. ही लोकं आयुष्यात कितीही संकटं आली तरी पुन्हा नव्याने जोमाने उभे राहतात. त्यांच्यात स्वतःला आणि आजूबाजूच्या परिस्थितीला बदलण्याची जबरदस्त ताकद असते. आता वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार काही टिप्स सांगते. तुमच्या तीव्र भावनांवर तुम्ही नियंत्रण ठेवा. राग किंवा मत्सर तुम्हाला त्रास देऊ शकतो. सगळ्यांवरच नाही, पण तुमच्या जवळच्या लोकांवर विश्वास ठेवायला शिका. आपल्या भावना शेअर करणं ठीक आहे. याचबरोबर ध्यान किंवा आत्मविश्लेषण तुमच्या मनातल्या गोंधळाला शांत करू शकते. वृश्चिक राशीसाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली तीव्र ऊर्जा ही सर्जनशील गोष्टीत लावा. मग ती कला असो, लेखन असो किंवा काहीही. सकारात्मक ऊर्जेने आपलं मन नक्कीच लक्ष केंद्रित करू शकेल. आता तुम्हीच मला सांगा की तुम्हाला वृश्चिक राशीच्या या गोष्टी कशा वाटल्या? तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर या गोष्टी खऱ्या आहेत का, हे सुद्धा कमेंट करून सांगा. आता वृश्चिक राशीच्या लोकांचं तिशी नंतरचं आयुष्य कसं असतं? हा एक रंजक टप्पा आहे. जाणून घेऊया वृश्चिक राशीच्या लोकांचं तिशीनंतरचं आयुष्य. वृश्चिक राशीची लोकं जेव्हा तिशी गाठतात तेव्हा त्यांचं आयुष्य जणू एका नव्या वळणावर येतं. आधी सांगितल्याप्रमाणे ही राशी जलतत्वाची आणि मंगळ तसंच प्लुटो यांच्या प्रभावाखाली असल्यामुळे त्यांच्यात परिवर्तनाची ताकद खूप असते. तिशीनंतर त्यांच्या स्वभावात, विचारसरणीत आणि आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात मोठे बदल दिसतात. ते म्हणजे तिशीपर्यंत वृश्चिक राशीची लोकं त्यांच्या तीव्र भावनांशी खूप झगडतात, पण तिशीनंतर त्यांना स्वतःच्या भावनांचं खूप चांगलं आकलन होतं. ते स्वतःला जास्त समजून घ्यायला लागतात आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकतात. म्हणजे आधी राग किंवा मत्सर ताब्यात घ्यायचा, पण आता ते थोडं शांतपणे विचार करतात. ही लोकं तिशीनंतर आपल्या अंतर्ज्ञानाचा वापर अधिक चांगल्या पद्धतीनं करू शकतात. उदाहरणार्थ, एखाद्या नात्यात किंवा कामात काय बरोबर आहे, काय चूक आहे हे ते सहज ओळखतात. त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते स्वतःच्या कमजोरी स्वीकारायला शिकतात. वृश्चिक राशीची लोकं तिशी गाठतात तेव्हा त्यांची ध्येय आणि करिअरबद्दलची जिद्द अधिक स्पष्ट होते. ते आता फक्त मेहनत करत नाहीत, तर स्मार्टली मेहनत करतात. त्यांना काय हवंय, काय नको याची स्पष्टता येते. ते रिस्क घ्यायला घाबरत नाहीत आणि मोठे निर्णय घेण्याची हिंमत त्यांच्यात वाढते. तिशीनंतर वृश्चिक राशीची लोकं अनेकदा नेतृत्वाच्या भूमिकेत दिसतात. त्यांचा गूढ आणि आत्मविश्वासपूर्ण स्वभाव त्यांना बॉस, उद्योजक किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रात यश मिळवून देतो. एवढंच नाही तर तिशी गाठल्यानंतर वृश्चिक राशीची लोकं प्रेम आणि नात्याबद्दल जास्त प्रगल्भ होतात. आधी त्यांना नात्यात पॉझिटिव्हनेस किंवा मत्सर यायचा, पण आता ते अधिक समजूतदार आणि विश्वास ठेवणारे बनतात. वृश्चिक राशीची लोकं तिशीनंतर आपल्या जोडीदारासोबत खूप प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. ते आपल्या भावना अधिक मोकळेपणानं व्यक्त करायला शिकतात, ज्यामुळे त्यांचे नातेसंबंध अधिक दृढ होतात. पण हो, जर कोणी त्यांचा विश्वास तोडला तर ते अजूनही क्षमा करायला थोडा वेळ घेतात. तुम्ही वृश्चिक राशीचे असाल आणि तुम्ही तिशी गाठली असेल तर तुम्हाला असं नक्कीच वाटत असेल की तुम्ही आता आधीपेक्षा जास्त क्षमाशील झाला आहात. कदाचित तुम्ही जुन्या भांडणांना मागे ठेवून नवीन सुरुवात केली असेल. असं तुमच्या बाबतीत घडलंय का? कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, ही होती वृश्चिक राशीच्या लोकांची गुणवैशिष्ट्य, रहस्य आणि तिशीनंतरचे बदल. तुम्ही वृश्चिक राशीचे असाल किंवा तुमच्या ओळखीतला कोणी वृश्चिक राशीचा असेल तर त्याच्या बाबतीत या गोष्टी घडतात का? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या राशीबद्दलची गुणवैशिष्ट्य, रहस्य आणि तिशीनंतरचे बदल तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुमची रास कमेंटमध्ये लिहा. आणि हो, आपल्या मित्रपरिवारातील वृश्चिक राशीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.